शुभ सकाळ मित्रांनो. रात्री आपण इथेच राहिलो रूममध्ये. आता सकाळी निघलं, घरी येण्याचा प्रवास चालू झाला आपला. इथे आपले सर्व बसलेत नाश्ता करायला. या साईडला बसलेत अर्धे, या साईडला बसलेत. इकडनं आम्ही नाश्ता वगैरे करणार, चाय नाश्ता, मग निघणार, आपल्या घरचा प्रवास चालू होईल. बघूया कसं जसं घरचा प्रवासाला काय दाखवणार सारखं एवढं काय नाही, तरी पण बघूया व्हिडिओ कसा बनतोय. बघूया, थोड्या टायमात बसमध्ये भेटूया. तर मंडळी, ही जी सर्व बसलेले आहेत ते नाश्ता करायला बसलेले आहेत. मला वाटलं असंच काहीतरी असेल, 10 रुपयाला बोलतायत पुडी हे ते, पण घेतले आम्ही खाली तेव्हा आम्हाला समजलं खतरनाक चव आहे. आणि या साईडला चाय पण आहे, चाय पण एक नंबर लागतोय. आणि ही जी या साईडला मंडळी बघताय ही खारबावरनं आलेले आहे, ते पण वाटते आज चाललेले आहेत. जे व्हाईट टी शर्ट ऑरेंजवाला आहे ना, व्हाईट आणि ऑरेंज कॉम्बिनेशन, खारबावाल्यांचे पालखी आहे वाटते, मंदिरामध्ये जाणार आहे आज असं वाटतंय. आणि भरपूर आलेले आहेत खारबावचे लोक. तर आपली मंडळी इकडे जेवायला बसलेली आहे, साईबाबाचा प्रसाद खायला. सर्वजण सेटअप करायला लागलेले आहेत इकडे.
मागे काय गडबड चालू आहे बघ ना.
स्वस्ति न साक्षो अरिष्टनेमि, स्वस्ति
नो बृहस्पति ददातु। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती वीणामवित्रवतु चोदस्त्री सुताना चैतन्ती सुमतीनां यन्तं ददे सरस्वती गोवर्णा सरस्वती विराजति
सद्गमय तमसो मा।
2,000 years later.
ट्रिप बद्दल कसं वाटलं?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
आई, तुला?
मला पण चांगलं वाटतं.
चालेल. आई, तुम्ही सांगा, ट्रिप बद्दल कसं वाटलं?
चांगलं दर्शन भेटलं,
व्यवस्थित आलं आपण, जेवण पण चांगलं भेटलं, सगळं चांगलं.
मला चांगलं दर्शन भेटलं, चांगली सेवा होती बसमध्ये, दोन टाइम जेवण, चाय, नाश्ता सगळं वेगळे भरपूर भेटलं. चांगलं मनोरंजन झालं, दर्शन पण चांगलं झालं. बोला.
मी जगन्नाथपूरला गेलो आणि तिथे फार मजा आली, आम्हाला फार बरं वाटलं. शेगावला गेलो, शेगावला गजानन महाराजांचे दर्शन भेटले, फार मजा आली आणि तिकडे आम्हाला भंडारा पण भेटला.
तुमचे धन्यवाद आहोत, आभारी आहोत. मंडळ तुमचे आभारी आहेत.
चांगलं वाटलं, सगळीकडे फिरले, मजा केली.
जोरात जोरात.
जोरात.
सगळीकडे फिरले, मजा केली, सगळं चांगलं वगैरे बघायला भेटलं, चांगलं सगळं साफ मस्त चांगलं वाटलं एकदम.
कसं वाटलं?
मला खूप म्हणजे मजा आली आणि मी खूप एन्जॉय केलं. बाकी थोडे दिवसासाठी कंटाळा आलेला, पण तरी पण आता मजा येते. आता आणि आम्ही घरी चाललोय तर खूपच मजा येते. बाकी काय.
तुला ट्रिपच्या बद्दल?
हा, चांगलं वाटलं. आमचा प्रवास चांगला झाला. आम्ही चांगले सुखरूप आता आलो. चांगलं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं आमचं आणि काहीच तकलीफ झाली नाही.
आमचा
बोलाई, तुला कसं वाटलं?
चांगला प्रवास झाला. सर्व ठिकाणचं तीर्थस्थान आमचे व्यवस्थित आम्हाला ना हे पाया पडायला भेटलं. सर्व ठिकाणी दर्शन चांगलं भेटलं, शेवटपर्यंत चांगलं भेटलं. बस.
आई, तुला कसं वाटलं ट्रिपच्या
चांगलं वाटलं, दर्शन व्यवस्थित झालं, चांगलं वाटलं, आनंद झाला.
आणि तुला? मस्त प्रवास झाला, आता घरी चाललो तर मजा वाटली.
एन्जॉय घरी.
बाबा, तुम्हाला ट्रिपच्या बद्दल कसं वाटलं?
अरे, आमचा प्रवास एवढा आनंदमय झाला की आम्ही 28 तारखेला जे निघालो तो गणपतीचे दर्शन करून निघालो. पंढरपूर इकडे जाऊन सर्वांनी पंढरपूरचं दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो आणि कलकत्ता, ओडिसा वगैरे हे सगळे पाहून आम्ही एवढे आनंद भर वाटली का आम्हाला कुठेच काय त्रास झाला नाही. एक आनंद बसमध्ये रात्र पाळी दिवस पाळी करून आणि आम्ही आमचा याचा प्रार्थनेचा प्रवास आमचा फार उत्तम झाला आणि असा प्रवास झाला तर आपल्याबरोबर आणखी फिरायला आणखी पुढे याच्या पुढे जाल, मजा येईल फिरायला आपल्याला. हा.
बाबा, तुम्हाला कसं वाटलं?
प्रवास एकदम सुंदर.
जोरात जोरात जोरात.
राजलक्ष्मी होती म्हणून मजा पण आली खूप सतत. त्यामुळे सुंदर प्रवास, सुंदर अनुभव, बस.
आई, तुला प्रवासाबद्दल काय?
मस्त मस्त, छान वाटलं, छान.
मला मला सर्व ठिकाणी फिरली मी, मस्त वाटलं मला.
हा.
आता परत देवानी इच्छा केली पाहिजे परत जायची, असं वाटलं पाहिजे. कुठून गेलं पाहिजे, असं देवदर्शन चांगलं भेटलं.
परत जावं असं वाटतंय.
आई, तुला?
मला काय, मला मस्त वाटलं, छान वाटलं मला.
जाऊ ना आपण आता याला जायचं आहे.
आत्याबाय, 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 आत्याबाय.
आत्या, सांग ट्रिपच्या बद्दल कसं वाटलं?
खूप छान वाटलं, मस्त मजा आली, खूप एन्जॉय केलं.
मला पण भरपूर मजा आली. आजोबा मुले आपल्या ओडिसामध्ये फिरायला जायला भेटलं, जगन्नाथपुरीचं दर्शन करायला भेटलं, मस्त मजा आली.
त्या बोल.
आज मला खूप आनंद झालाय. येऊन 11 दिवस झाले. आज आपण फार लांबचा प्रवास केला आणि मिठूदादाने आपल्याला फोटो काढले, व्हिडिओ कॉल केला. आजोबामुळे आपण तेवढे लांब जाऊन आलो. छान वाटते ना? असं त्यांनी यावं आपल्याबरोबर कधी.
ट्रिप कशी आयोजन केली बाबा तुम्ही?
हा, आमची आई चंडिका माता यात्रा परिवारातर्फे जी आपण जगन्नाथपुरीची टूर काढली होती, हा, तर खरोखर की अनेक वर्ष अखंड भारत दोन दोन तीन तीन वेळा फिरून झाला, पण जगन्नाथपुरी बाकी राहिलं होतं, ओडिशा बाकी राहिलं होतं आणि आता अचानक योग जमून आला आणि ओडिशाची टूर आपण केली. छान झाली टूर. ओडिशा खूप छान आहे, जगन्नाथपुरी छान आहे. जगन्नाथाचं मंदिर, पुरीचं मंदिर हे अप्रतिम आहे. सुंदर समुद्र किनारा लाभलेला आहे आणि आमची सर्व जी टूरची मंडळी होती ती सर्व माणसं चांगली चांगली, त्यांचं सहकार्य चांगलं लाभलं आणि असं हसत खेळत प्रवास करत, नाईट करत सुंदर टूर केली. ह्या अशा मी अनेक टूर करत आहे, अनेक अनेक टूर मी बनवले आहेत. पण त्या माझा हेतू असा आहे या टूरमागे की सर्वसामान्य माणसांनी या टूरचा अनुभव घ्यावा. सर्वसामान्य माणसांनी, मजूर वर्गाने सुद्धा अखंड भारत देश आपला फिरावा, बघावा, देवदर्शन करावं. हा भारत देश महान आहे, पवित्र आहे, साधू संतांचा देश आहे. ही भूमी देवाची आहे. ही सर्व भूमी सर्वसामान्य माणसांनी बघावी, त्याचा लाभ घेता यावा, हा एक आपला टूरच्या मागचा हेतू आहे. त्या दृष्टीने सर्वसामान्य लोक माझ्याबरोबर येत आहेत, हवी ते सहकार्य करतायत, एन्जॉय घेत आहेत, आनंद लुटत आहेत. असं करत सुंदर सफर झालेले आहे. शेगावला गेलो, शेगाववरून शिर्डीला आलो आणि आता ही सांगता होत आहे टूरची. सर्वांना मी धन्यवाद देतो. असं सहकार्य नेहमी ठेवत जा आणि चंडिका माता टूरबरोबर येत जा. आपण आणखीन काय राहिलेलं उर्वरित भारत देश असेल तो सुद्धा फिरूया. हां, जय योगेश्वर.
तर सर्वांची माहिती आपल्या दीदीने घेतलेली आहे. आता मी विचारतोय आपल्या दीदीला, दीदी तुला कसं वाटलं एवढे दिवस फिरून?
मला खूप मज्जा वाटली.
अजून?
अजून त्याच्यामध्ये मला बीच फिरायला भेटला, जगन्नाथपुरीचे दर्शन घ्यायला भेटले, पंढरपुरीचे परत दर्शन घ्यायला भेटले, तेव्हा मला खूप आनंद वाटले.
चला बाय बाय. तर आता दीदी आपल्याला गाणं पेश करून दाखवत आहे.
चालेल. पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. Thank you.
छान बुवा छान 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 मणी माऊ.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।